नमस्कार, श्री राम समर्थ. नमस्कार गुरुजी, मी वास्तुविशारद बॅच नंबर 15, श्री हनुमंत विश्वनाथ वरे, ॲट पोस्ट पिंपरखेड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. वास्तुविशारद बॅच नंबर 15चा विद्यार्थी. रात्री आदरणीय गुरुजींनी आपणाला सर्वांना वास्तुशास्त्राचा अभ्यास करताना वास्तुशास्त्रानुसार जमिनीचे शास्त्र अभ्यासताना जमिनीचा चढउतार कशाप्रकारे मानवी जीवनावर परिणाम करतो हे आपल्याला सर्वांना सांगितले, शिकवले, त्यानुसार अभ्यास केला. प्रस्तावना, पंचरस लक्षणे, घनता, आर्द्रता, आकार व जमिनीतील घटक व जमिनीचा चढउतार या सर्व बाबींचा अभ्यास वास्तुशास्त्रानुसार जमिनीचे शास्त्र अभ्यासाना पाहाव्यास लागले. प्रश्न 1, जमिनीचा चढउतार अभ्यासणे. प्रश्न नंबर 2, दिशानिहाय उतार व त्याचे परिणाम. प्रश्न नंबर 3, दिशानिहाय चढ व त्याचे परिणाम. आता जमिनीचा चढउतार पाहणे म्हणजे काय? जमिनीच्या पृष्ठभागावरील पातळीवरती जमिनीचा चढउतार तपासला जातो. त्यानुसार जमिनीवरती पाणी ओतले असता ज्या दिशेने पाणी जाईल तर त्या दिशेने जमिनीचा उतार आपणास पाहावयास मिळतो, हेही समजले. त्यानंतर दिशानिहाय उतार व त्याचे परिणाम. विश्वकर्मा प्रकाश या ग्रंथानुसार खालीलप्रमाणे दिशानिहाय उतार जर असेल तर चांगली किंवा वाईट परिणाम आपणास पाहावयास मिळतात. दिशा व त्याचे परिणाम. पूर्व दिशेला उतार असेल तर लक्ष्मी प्राप्ती होते. आग्नेय दिशेला उतार असेल तर शोकप्राप्ती होते. दक्षिणेला असेल तर मृत्यूप्राप्ती होते. नैऋत्यला असेल तर महा अतिप्रत प्रकार होतो. पश्चिमेला उतार असेल तर कलह निर्माण होतो. वायव्येला जर उतार असेल तर मृत्यूवर पीडा लाभते. त्याचप्रमाणे उत्तरेला जर असेल तर वंशवृद्धी लाभते. ईशान्येला जर उतार असेल तर धनधान्याचा लाभ किंवा रत्नसंचय होतो. त्याचप्रमाणे लक्ष्मी प्राप्ती पूर्व दिशेला जर असेल उतार तर लक्ष्मी प्राप्ती होते. आग्नेय दिशेला जर उतार असेल तर दहानी आहे अग्निभय किंवा अपघात होतो. त्याचप्रमाणे पश्चिमेला जर उतार असेल तर संततीचा नाश होतो. वायुला जर असेल तर प्रवासात अनेक अडचणी येऊ शकतात. उत्तरेला जर उतार असेल तर धनलाभ होतो. दक्षिणेला जर उतार असेल तर मृत्यूवर पीडा पाहावयास मिळते. त्याचप्रमाणे नैऋत्याला जर उतार असेल तर धनहानी होते आणि ईशान्येला जर उतार असेल तर विद्यालाभ होतो. या प्रकारे आपण जर जमिनीला उतार पाहिला असता त्याचे परिणाम आपण पाहिले आणि दिशाही पाहिल्यात. आता त्यानंतर जमिनीला जर चढ असेल तर त्याचा परिणाम व दिशा, त्याचा परिणाम.
वेगवेगळ्या दिशांमधून आपल्याला पाहावयास मिळतो. आता पूर्व दिशेला जर जमिनीला चढ असेल तर पुत्रनाश होतो. आग्नेय दिशेला जर चढ असेल तर अर्थप्राप्ती होते. दक्षिण दिशेला जर चढ असेल तर आरोग्य चांगले राहते. ईशान्य दिशेला जर चढ असेल तर महाकोश होतो. नैऋत्य दिशेला जर चढ असेल तर धनप्राप्ती व लाभ होतो. पश्चिमेला जर चढ असेल तर संतती प्रगती होते. वायुवेला जर चढ असेल तर द्रव्यनाश होतो आणि उत्तरेला जर चढ असेल तर अनेक आजार जडतात. एकंदरीत जमिनीच्या चढउतारानुसार दिशानुरूप चांगली किंवा वाईट परिणाम आपल्याला पाहावयास मिळतात. जमिनीच्या मध्यभागी खळगा किंवा खोल खड्डा असेल तर संपूर्ण कुलनाश होतो व वाकडी तिकडी जमीन असेल तर दारिद्र्यता येते. हे आपणास रात्री अभ्यासाने शिकवले, अभ्यासले. एकंदरीत जमिनीच्या भूपृष्ठावरील चढउतारानुसार मानवी जीवनावर आपणास परिणाम होतो. हेही गुरुजींनी आपणाला साध्या, सोप्या आणि सरळ भाषेत समजावून सांगितले. धन्यवाद गुरुजी. नमस्कार. श्रीराम समर्थ.